नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, विमर्श विथ विशालमध्ये पुन्हा सर्वांचं मी स्वागत करतो. साहजिकच साखर कारखाने जेव्हा सुरू होतात तेव्हा ऊस तोडणीही सुरू होते आणि बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात एक सल होती, एक प्रश्न होता आणि तो प्रश्न जेव्हा माझ्यावरती बेतला आणि आमच्या घरावरती बेतल्यानंतर तो प्रश्न ज्वाजलने उफाळून आला आणि त्याची मांडणी मी आता करणार आहे. विषय आहे ऊस शेतकऱ्यांचा. हो, मुक्काम पोस्ट गाव वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी आमची शेती आहे आणि आम्ही ऊस शेती करतो. माझे वडील हे शेती करतात. साधारणपणे ऊसाचं पीक घेतलं जातं कारण की तो शाश्वत एक हातचा पैसा आहे, कॅश क्रॉप आहे असं ऊसाबद्दल म्हटलं जातं. नक्कीच आहेच. त्याचा एफ आर पीचा विषय असेल, कारखाना किती काटा मारतो, हा भाग तर फार मोठा आणि ज्वाज्वल्य आहे. परंतु नक्की ऊस तोडताना किती मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागतं आणि ती वास्तविकता फार भयानक आहे. एक ऊस तोडण्यासाठी किंवा आपल्या शेतातला ऊस तोडण्यासाठी शेतकऱ्यांना नाना तऱ्हेच्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्या अडचणी कुठल्या आहेत? अगदी चिटबॉय पासून, म्हणजे ऊस जेव्हा नोंदणी करतात सुरुवातीला आपल्या शेतामध्ये जाऊन ते फोटो काढतात आणि ऊस नोंदणी कारखान्याला करतात आणि कारखाना नंबर देतो आणि त्यानंतर जेव्हा तुमचा ऊस प्रत्यक्षात तोडणीसाठी येतो त्यावेळी जी नाटकं सुरू होतात ती फार विदारक आहेत. शेतकऱ्यांनी आत्महत्या करावी अशी आहेत. कारण की जेव्हा मी ऐकतो की या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ऊस तोडणीला एकरी आठ हजार असा भाव आहे. हो, ऊस तोडण्यासाठी एकरी आठ हजार रुपये द्यायचे आणि जर ते तुम्ही देत नसाल तर तुमचा ऊस तोडला जाणार नाही. ही शोकांतिका आहे. आणि ही शोकांतिका आहे क्रांती कारखान्याची, ज्याचे माझे वडील सभासद आहेत, भागधारक आहेत आणि त्यांचा ऊस तोडण्यासाठी चिटबॉय म्हणतात, ते पाटील नावाचे चिटबॉय आहेत, ते म्हणतात की तुम्हाला आठ हजार रुपये एकरी द्यावे लागतील. महादेव पाटील त्यांचं नाव. आणि त्याबरोबर त्यांचे वाहतूकदार जे ऊस वाहतूक करतात ट्रॅक्टरवाले, त्यांना पाचशे रुपये द्यायचे. आता ही पाचशे रुपये एंट्री कशाला द्यायची ड्रायव्हरला? हा शोधाचा विषय आहे. आणि त्यानंतर ते काही दोन किलो चिकन का मटन असं द्यायचं. म्हणजे हा धंदा म्हणजे कसला भयानक चालवला आणि कसला शेतकऱ्यावरती प्रचंड प्रमाणात अन्याय चालवला आहे.
मला वाटतं की क्रांती कारखाना हा चांगला कारखाना आहे, शरद भाऊ असतील, अण्णा असतील, चांगल्या प्रकारे कारखान्याला बघतायत, परंतु अशा प्रकारची लूट क्रांती कारखानाही जरा करत असेल आणि ती लूट जे त्याचे सभासद आहेत त्यांच्याकडून होत असेल तर अतिशय दुर्दैवी आहे. त्याची तक्रार करण्यासाठी माझे वडील स्वतः वांगीतील क्रांती कारखान्याच्या ऑफिसमध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी ऑफिसमध्ये गेले, त्यांनी तक्रार केली, पण त्यांनी सांगितलं या तक्रारीचा काही फायदा होणार नाही, कारण की जो ऊस वाहतूक करणार आहे तुमच्या शेतातील ऊसाची किंवा जो ऊस वाहतूकदार आहे तो भाऊंच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. शाबास, किती विदारक चित्र आहे. त्या कारखान्याचा भागधारक मी आहे, त्या कारखान्याच्या चढणघडणीमध्ये माझा काहीतरी सहभाग आहे आणि आता शिरजोर कोण बसलाय, तो ऊस वाहतूकदार जो तो भाऊंचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे कितीही बोंबलला तर तुमचं काही होणार नाही असं उत्तर आम्हाला त्या क्रांतीच्या ऑफिसमधून आलं. किती भयानक अवस्था आहे. म्हणजे फक्त शेतकऱ्यांचा विकास आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस आले पाहिजेत हे फक्त भाषणात बोलायचं की प्रत्यक्षात आपण आणायचं, हा प्रश्न आज माझ्यासमोर उपस्थित राहिला आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी मोठी भाषणं करायची, संस्था चांगल्या असं भासवायचं, पण प्रत्यक्षात अशा प्रकारे जर ऊस तोडणीसाठी शेतकऱ्यांना दोन किलो चिकन असेल, ड्रायव्हरचा भत्ता असेल, अशा स्वरूपाचं विदारक पैसे द्यायला लागत असतील आणि एक एकरला ऊस तोडणीला आठ हजार रुपये जर द्यायला लागत असतील तर मला वाटतं त्यानंतरची होणारी काटी काटामारी हा भाग वेगळाच आहे. त्यामधून आपल्या ट्रस्टसाठी कापले जाणारे पैसे वेगळाच आहे वेगळाच आहे. त्यानंतर त्यामधून भाग विकास निधी काढला जाणार हे चित्र वेगळंच आहे. हा सगळा भयानक वास्तव हे आपल्यासमोर मांडू इच्छितो. मी त्या संदर्भात तक्रारी कार्य क्रांती कारखान्याला आणि साखर आयुक्तांना केलेली आहे आणि अतिशय भयानक वास्तव आहे. मला वाटतं याला प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी बळी पडत आहेत, पण दुर्दैवानं कोणी आवाज उठवत नाही. का त्यांना पैसे दिले जात नाहीत का? ऊस तोडणीचे त्यांना टनेजच्या हिशोबा हिशोबाने पैसे दिले जातात, ऊस वाहतुकीचेही त्यांना टनेजच्या हिशोबाने कारखाना पैसे देतो आणि ते आमच्याच बिलातून वळते करतो. आणि असं असतानाही आमच्याकडून ही लूट का? मी ही लूट नाही, मी याला खंडणी म्हणेन. हे खंडणी मागण्याचं षडयंत्र चालवलं आहे आणि हे त्या कारखानदारांना, या मॅनेजमेंटला, व्यवस्थापकांना माहीत नाही का? का सगळ्यांचे हातात हात मिळालेले आहेत आणि तुम्ही काही करा आणि जर तुम्ही काही कंप्लेंट केली तर तुमचा ऊस नेणार नाही, तुम्ही ऊस तुमचा नेऊन दाखवा, अशा प्रकारची व्याख्या आणि वर्तन करणं हे फार चुकीचं आहे. शेतकरी राजा, शेतकरी पोशिंदा म्हणायचं आणि एका प्रकारे त्याची लूट करायची हे फार दुर्दैवी आहे. त्यामुळे जे अनुभव आज मला आले आज अक्षरशः हा अनुभव नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मला माझ्या वडिलांना आला, तो तुमच्यावर शेअर्स करतोय. आणि भयानक वास्तव आहे, शेतकऱ्यांची जी लूट चालवलेली आहे, प्रत्येक शेतकरी कदाचित बोलत नाही, तो गुमान मुठा मुकाट्यानं डबा असेल, चिकन असेल, पैसे असतील, एंट्री असेल किंवा त्या मुकादमाला काही द्यायचं असेल, त्या टोळीवाल्याला द्यायचं असेल, एकरी एवढे दर, नेडवं उचललं जातं जेव्हा पैसे दिले जातात, पण चांगला ऊस ठेवला जातो कारण तुम्ही पैसे देत नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. जे वाटलं ते बोललो, याच्या तक्रारी मी केलेल्या आहेत. असेच अनुभव शेतकऱ्यांना येतात. ते वाईट वाटतं की शेतकरीने कितीही चांगला ऊस पिकवला परंतु त्यालाही या भ्रष्टाचाराला, या खंडणीला सामोरं जावं लागतं. त्याचा ऊस घालवण्यासाठी चार पैसे खालच्या टेबला खालून द्यावे लागतात, हे सगळ्यांना माहीत आहे. पण सगळ्यांची आळीमिळी गुपचिळी बोलायचं नाही, कारण कारखाना दादांचा आहे, भाऊंचा आहे. असं कुठंपर्यंत चालेल? आलेला कटू अनुभव आपल्यावर शेअर केला. धन्यवाद.